आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
त्या दरम्यान आपण सुद्धा राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रात काम करता. निवडणुकीसंदर्भात या आपण फॉर्म भरलेला आहे, काय सांगा?
आज जिल्हा परिषद जाम गटामधून मी शिवसेनेच्या वतीनं, ज्याची निवडणूक निशाणी आहे धनुष्यबाण, यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेच्या गटाचा फॉर्म भरलेला आहे. माननीय एकनाथ भाऊ शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे इथले नेते गब्बर भाई, ज्याला आपण सईद खान म्हणतो, त्याचबरोबर आनंदजी भरोसे यांच्या सगळ्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न मी या उमेदवारीच्या माध्यमातून करणार आहे. आणि जाम जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे की आपण पाहिले ह्याच्या आधीचे जे कोणी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, त्यांच्या कामाची पद्धती आणि कार्यपद्धती, त्यांनी ज्या प्रमाणामध्ये विकास करायला पाहिजे होता तो झालेला नाही. ठेकेदारीचं राजकारण करणारे आज उभे आहेत. तुम्ही पाहत असताल, जाम जिल्हा परिषदमध्ये आता जे उमेदवार उभे राहिलेले आहेत ते सर्व ठेकेदारी करणारे आहेत. पण एक उच्च विद्याभूषित, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, <coughs> सगळ्यांच्या अडीअडचणीमध्ये उपयोगी पडणारा म्हणून मी आज जाम जिल्हा परिषद मधून शिवसेनेच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून इथं उभा आहे. मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यानुसार लोकांच्या सेवेसाठी मी येणाऱ्या काळामध्ये सदैव तत्पर राहून लोकांच्या सेवेसाठी त्यांची मतं मागणार आहे.
सर, एकंदरीत प्रस्थापित पक्षाच्या समोर किंवा ही लढाई आहे, आपण सुद्धा सर्वसामान्य परिस्थितीतून समोर आले, आपल्याला अनेक याची जाणीव आहे. या निमित्ताने काय सांगाल जनतेला सर?
आपला लढा हा नेहमीच प्रस्थापितांच्या विरोधामध्ये राहिलेला आहे, कारण की आपण चळवळीमधले माणसं प्रस्थापितांच्या विरोधामध्ये काम करतो. जनसामान्यांना न्याय देण्याची भूमिका आपली सदोदित राहिलेली आहे आणि त्याच भूमिकेला अनुसरून आज जिल्हा परिषदेच्या जाम गटामधून मी उभा आहे की जाम जिल्हा परिषद गटामधील सामान्य ते सामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना विकासाची दिशा दिसली पाहिजे, ते विकास काय असतो हे समजलं पाहिजे. आतापर्यंत काय झालं माहिती आहे का? <coughs> प्रत्येक नेत्याचे बगल बच्चे हे त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये उभे राहतात, नेते त्यांना पाठबळ देतात आणि गुत्तेदारीचं राजकारण चालू होतं. त्यामुळे विकास काय होतो, तर विकास होत नाही, भकास होतो. कोणातरी एका समुदायापुरतं किंवा एखाद्या माणसापुरतं ते मर्यादित राहतं आणि या नेते मंडळीनं, प्रस्थापित नेते मंडळीनं परभणीचा पूर्ण भकास करून टाकलेली आहे. महानगरपालिकेमध्ये पण आपण बघितलं आणि आता जिल्हा परिषदमध्ये. म्हणून कुठंतरी विकासाचे दृष्टिकोन असणारे एकनाथ भाऊ शिंदे, <coughs> सईद भाई यांच्या मार्गदर्शनाखाली जाम जिल्हा परिषद सर्कलचा कायापलट केला पाहिजे. त्याची एक विकासाची ब्लूप्रिंट तयार करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहोत आणि त्याच अनुषंगानं आम्ही जाम जिल्हा परिषद गटातील लोकांना मत मागणार आहोत.
काय आवाहन करा?
मी जाम जिल्हा परिषद गटातील सर्व माझ्या सुज्ञ जनतेला आवाहन करू इच्छितो की आपल्या जाम जिल्हा परिषद गटामधून मी शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण या चिन्हावर उभा आहे. आपण सर्वांनी मला जास्तीत जास्त भरघोस मताने इथं निवडून द्यावं आणि विकासाची ही जी ब्ल्यू प्रिंट आम्ही तयार केली आहे तिला जर मूर्त स्वरूप द्यायचं असेल तर आपण धनुष्यबाणालाच मतदान करावं.